सभापती महोदय, रबर टायरचे पायरोसिस करण्याच्या नावाखाली उभ्या झालेल्या अनेक कंपन्यांनी नागरिकांच्या जीवाशी सभापती महोदय खेळ चालवलाय आणि या कंपन्यांमधील प्रदूषित धुरामुळे नागरिक प्रचंड प्रमाणावर त्रस्त आहेत. सभापती महोदय, प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या नियमावलीची ऐशी तैशी वाडा तालुक्यात त्या ठिकाणी 60 कंपन्यांनी केलेली आहे आणि याची तपासणी करण्याचं सभापती महोदय या ठिकाणी सांगितलेलं आहे. सभापती महोदय, परदेशातून येणाऱ्या टायरचे विशिष्ट वातावरणात विघटन करून त्यापासून पायरो ऑइल, कार्बन ब्लॅक तसेच स्टीलचे उत्पादन या ठिकाणी घेतले जाते सभापती महोदय. आणि यात वाडा तालुक्यातील उसर, दिनकरपाडा, वडवली, बिलोशी, पालसई, सापना, किरवली, नेरोळी, कोणतोरणे या गावांमध्ये 60हून अधिक पायरोलिसिसचे कारखाने आहेत सभापती महोदय.
विधेयक प्रलंबित ठेवले तरी चालते ना. आता हे काय विधेयक पण आहेत का? विधेयक पण आहेत का? ठीक आहे, डन.
दरम्यान हवेत मिसळणारे कार्बन फाईन रोखण्यासाठी आवश्यक स्क्रबर व प्रदूषण नियंत्रण यंत्रणेचा वापर बऱ्याचशा कारखान्यांकडून सभापती महोदय केला जात नाही आणि त्यामुळे श्वसनाच्या आरोग्यामध्ये त्या ठिकाणी त्रास लोकांना श्वसनाचा होतोय आणि कंपन्यांमधील प्रदूषित धुरामुळे त्वचा रोगाचा सुद्धा मंत्री महोदय त्या ठिकाणी सामना करावा लागतोय.
अशासकीय पण नंतर, बरोबर. हे आणि हे पण आणि बिल त्याचं काय बोलायचं? पण अशासकीय कामकाज ठराव नंतर आहे ना? नाही, अगोदर आहे ठराव, त्यामुळे बोलायची गरज नाही. अगोदर आहे, अगोदर,
सभापती महोदय, नियमांची ऐशी तैशी या ठिकाणी करून टाकलेली आहे.
नंतर बोलू ना त्याच्यावर, नंतर.
म्हणजे सदरचे कारखाने लोकवस्ती असते त्यापासून काही 500 मीटर दूर असणे आवश्यक आहे, परंतु हे सर्व कारखाने लोकवस्तीच्या 300 मीटरच्या अंतराच्या आतच त्या ठिकाणी आहेत.
हा, सुरू करतो.
आणि यावेळेला अनेक तक्रारी तिकडच्या नागरिकांनी केल्या, ग्रामस्थांनी केल्या. अगदी गणेश नाईक साहेबांचा पालकमंत्र्यांचा जनता दरबार होता, त्यावेळेलाही तक्रारी त्या ठिकाणी केल्या. काही ठिकाणी कारवाई करतोय सांगितलं, कारवाई केली गेली नाही. माझी आपल्याला या ठिकाणी विनंती आहे की या सर्व प्रकरणाची चौकशी करून पालकमंत्र्यांनी आदेश देऊन अशा प्रकारच्या कंपन्यांवर कारवाई का झाली नाही, तिथे श्वसनाचे आणि त्वचेचे रोग होत आहेत, त्या संदर्भात आपण काय करणार आहात आणि या अशा प्रकारच्या कंपन्यातील प्रदूषित धुरांमुळे नागरिकांचं त्रस्त जे जीवन झालंय त्याला दिलासा देण्यासाठी काय उपाययोजना करणार आहात?
माननीय मंत्री महोदय.
सन्माननीय सभापती महोदय, <clears throat> सन्माननीय ज्येष्ठ सदस्य प्रवीणजी दरेकर यांनी अत्यंत महत्त्वाचा प्रश्न विचारलेला आहे. या प्रश्नामध्ये टायरच्या या व्यवसायामुळे पायरोलिसिसमुळे प्रदूषण होऊन नक्कीच निश्चितच नुकसान होतं अशा प्रकारची भूमिका त्यांनी मांडलेली आहे. आपण ज्या ठिकाणची तक्रार किंवा ज्या ठिकाणची फॅक्ट मांडलेले आहेत त्यामध्ये 10 उद्योग सुरू होते, त्यापैकी 8 उद्योग आपण बंद करण्याचे आदेश दिलेले आहेत आणि ते सद्यस्थितीमध्ये बंद आहेत. 2 उरलेल्या उद्योगांमध्ये एका उद्योगामध्ये आग लागली, प्रचंड मोठं नुकसान झालं, त्यानिमित्ताने ते बंद आहे. आणि अजून एक उद्योग आहे, त्याला निर्देश दिलेले आहेत, त्यांचे आम्ही जे फॅक्ट्स ते मांडणार आहेत त्याची प्रतीक्षा करत आहोत. यामध्ये नियम असे आहे की आपल्या विशिष्ट टायर जे इम्पोर्टेड टायर असतात त्या टायरवर प्रक्रिया करण्यासाठी परवानगी नाही. त्यांचे छोटे छोटे तुकडे करून ते रस्त्याच्या टारसाठी वगैरे वापरण्यासाठी उपयोगात आणता येऊ शकतात, पण त्याच्यावर या पायरोलिसिसमध्ये प्रक्रिया करण्याला मान्यता नाही. काही कंपन्यांमध्ये हे आढळून आल्यामुळे त्यांना नोटीस देऊन ते बंद करण्यात आलेले आहेत. आता यावरही मी स्वतः मंत्री म्हणून जबाबदारीने सांगते, स्वतः पालकमंत्री तिथले गणेश नाईक यांनी मीटिंग घेतली, त्यांनी देखील प्रदूषण महामंडळाला तक्रार केली होती आणि त्यामुळे आम्ही त्याच्यावर गंभीर दखल घेतलेली आहे. पण अशी माझी माहिती मिळाली आहे की हे 9 बंद झालेले उद्योग देखील अवैधरित्या चालू आहेत आणि जर असं असेल तर हा अक्षम्य असा अपराध आहे, तर ते त्यांना आम्ही त्याच्यावर एक कारवाई करू आणि जर ते चालू आहे ते दाखवून देऊन सुद्धा जर तिथे ॲक्शन नसेल घेत तर ते आम्ही त्या अधिकाऱ्यांची सुद्धा त्याच्यामध्ये चौकशी करू.
निरंजन डावखरे.